नमस्कार, मी सुदर्शन, नौका शेतकरी म्हणू शकता मला. आत्ताच नुकतंच मी ह्या पावसाळ्यापासून म्हणजे ह्या सीझनपासून मी शेतीमध्ये उतरलेलो आहे. Naalmatishi हे चॅनल तयार करण्याचा माझा हेतू हा होता की नौखा जो शेतकरी असतो, ज्याला शेतामधलं काहीच माहिती नसतं, तो प्र कशा प्रकारे शेती करू शकतो. माझ्याकडे तसा अनुभव आमचे जे मोठे बंधू आहेत त्यांचा आहे, कारण ते शेती गेली पंचवीस ते तीस वर्ष झाले करतायत. त्यामुळे त्यांच्या आधिपत्याखाली म्हणा किंवा त्यांच्या मार्गदर्शनाखाली काही गोष्टी आम्ही नवीन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये आपण भेंडी जी लावली तर ती भेंडी कशा प्रकारे उत्पादन देते, भेंडीचा उत्पादन खर्च काय असतो, दुसरी गोष्ट तुम्ही कमीत कमी खर्चामध्ये नैसर्गिक फवारण्या वगैरे करून ती भेंडी कशा प्रकारे तुम्ही प्रॉफिटेबल बनवू शकता. महत्त्वाची गोष्ट की भेंडीवर येणारे रोग किंवा भेंडी कधी लावावी, म्हणजे भेंडीचं नियोजन वगैरे आपण सर्व या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला, नवीन असाल तर चॅनलला प्लीज कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका आणि असंच माझ्यासोबत या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओ संपूर्ण पहा, त्यामध्ये तुम्हाला भेंडीची कमी खर्चात आणि प्रॉफिटेबल भेंडी कशी करायची त्याबद्दल माहिती पूर्ण दिलेली आहे. कृपया व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास मित्रांसोबत नक्की शेअर करा. करण्याचे तीन हंगाम असतात. एक पहिला उन्हाळ्यातली, म्हणजे ज्याला आपण रब्बीची वगैरे म्हणतो. त्यामध्ये होतं काय की फेब्रुवारी ते एप्रिलमध्ये ती लावायची असते. त्यावेळेस पाण्याची थोडी कमतरता येऊ शकते, कारण ती भेंडीनंतर तुम्हाला फळधारणेसाठी थोडासा कालावधी घेते, म्हणजे जसं की मे जूनमध्ये वगैरे तिची फळधारणा होते. दुसरी जी आपण तिला खरीपातली म्हणतो, म्हणजे पावसाळा सुरू झाल्यावर लगेचच होणारी, तर ती असते जून जुलैमध्ये लावली जाते. जून जुलैमध्ये लावण्याचा फायदा हा असतो की तुम्हाला पाण्याची गरज अशी ज्या प्रमाणात पाहिजे त्या प्रमाणात गरजेचं नसतं, वरचं पावसाचं पाणी येत असतं. दुसरी गोष्ट, त्यावेळेस तुम्हाला वातावरण थंड पण भेटतं. उन्हाळ्याचा प्रॉब्लेम काय आहे की जास्त पण ऊन नको आहे हिला. जून जुलैमध्ये लावण्याचा फायदा हा आहे की तुम्हाला पाण्यासाठी म्हणजे असं स्वतःचं पाणी वगैरे देण्याची गरज नाही, कारण वरचं पावसाचं पाणी पडत असतं, तर पावसाच्या पाण्यावर पण केली जाते ही. दुसरी गोष्ट की एक तिसरा जो हंगाम असतो तर तो असतो ऑक्टोबर ते नोव्हेंबरमध्ये, जिला आपण हिवाळ्यातील भेंडी म्हणतो. तर ती थोडीशी किचकट स्वरूपाची का असते, कारण त्याच्यामध्ये उत्पादन कमी येतं. त्यामागचं कारण असं आहे की भेंडी ही जे भाजीपाला पीक आहे ते उष्णतेच्या ह्याच्यात येणार आहे, म्हणजे त्याला उष्णता लागते. तर उष्णता लागत असल्यामुळे प्रॉब्लेम काय येतो की हिवाळ्यामध्ये थंडीचं प्रमाण जास्त असतं. दुसरी गोष्ट, थंडीमुळे त्याची उगवण क्षमता ही खूप कमी प्रमाणात होते. उगवण क्षमता कमी असल्यामुळे ज्याप्रमाणे तुम्हाला जी रोपं यायला पाहिजेत, म्हणजे जी झाडं यायला पाहिजेत, त्याची उगवण क्षमता कमी होते. त्याच्यानंतर जेव्हा तुमचं झाड वर येतं जमिनीच्या वर, तेव्हा फळधारणेसाठी फुलांचं प्रमाण पण त्या प्रमाणात पाहिजे. याच्यामध्ये फुलधारणा कमी होते, फूल खूप कमी प्रमाणात लागतात. पण त्याची जर योग्य जर काळजी घेतली आणि योग्य नियोजन जर केलं तर ते पण सक्सेसफुल होऊ शकतं. याचा परिणाम काय होतो ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये की तुम्हाला फेब्रुवारी आणि एप्रिलमध्ये तसेच जून जुलैमध्ये ज्याप्रमाणे उत्पादन भेटायला पाहिजे त्याप्रमाणे उत्पादन हे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये लागवड केलेल्या भेंडीला नाही मिळणार, कारण थंडीचं वातावरण असतं. तर म्हणून बेस्ट हंगाम म्हटलं जर दोन, तर एक तुम्ही फेब्रुवारी ते एप्रिलमध्ये लागवड करा, त्याचा तुम्हाला भाव पण चांगला भेटेल. दुसरं जून जुलैमध्ये. तर हे दोन प्रकारचे आहेत ज्यामध्ये थोड्याफार प्रमाणात उष्णता पण असते आणि तुम्हाला उत्पादन पण चांगल्या प्रकारे भेटू शकतं. त्यानंतर आता ही लागवड कशी करायची, आता हे झालं आपण की कधी करायची, तर आता हे लागवड करण्यासाठी जमीन कशी असायला हवी त्याबद्दल जाणून घेऊया. तुमची जमीन ही मध्यम काळी आणि पाण्याचा निचरा करणारी असायला पाहिजे. याचा पी एच जवळपास सहा ते सहा पॉईंट पाच ते सातच्या जवळपास असायला हवा. पण महत्त्वाची गोष्ट, याच्यामध्ये पाणी साचायला नाही पाहिजे. त्यामुळे जमीन ही नेहमी कोरडी, कोरडी म्हणण्यापेक्षा आता पावसात तर कोरडी असणार नाही, तर त्याच्यामध्ये पाण्याचा निचरा बऱ्यापैकी झालेला पाहिजे. तर माझं मत काय आहे की जर समजा तुम्ही भेंडी ही बेड पद्धतीने जसे ज्याप्रमाणे आपण लावली आहे बेडवर जर लावली तर होतं काय की जितकं पाणी म्हणजे गरजेचं आहे तेवढंच पाणी त्या झाडाच्या मुळाला भेटतं. त्यामुळे भेंडीमध्ये पाणी साचण्याचं प्रमाण खूप कमी होतं आणि भेंडीचे मुळं सडण्याचा किंवा दुसरा प्रादुर्भाव होण्याचा धोका कमी होतो. म्हणून भेंडी लावते वेळेस कोरड्या जमिनीत कोरड्या जमिनीत म्हणण्यापेक्षा बेडवर जर बेड पद्धतीने जर लावली तर त्याचा फायदा नक्कीच होतो. आता आपण जाणून घेऊया की एक एकर शेतासाठी भेंडीचं बियाणं किती लागतं. जवळपास चार ते पाच किलो हे बियाणं भेंडीचा जो जे सीड्स आहेत ते लागतात एका एकरसाठी. महत्त्वाची गोष्ट काय की जर समजा उगवण क्षमता जर चांगली करायची असेल तर बारा ते चोवीस तास म्हणजे सरळ सरळ धरा एक दिवस त्याला जे सीड्स असतात त्याला भिजवत घालायचे, त्याच्यानंतर त्याची रोप वगैरे करायचं, तेव्हा कुठं त्याची उगवण क्षमता चांगली असते. त्यानंतर एक एकरी सीड्स किती लागतं ते पाहिलं. आता आपण हे पाहूया की अंतर किती असायला हवं रोपामधलं किंवा मग ओळीमधलं अंतर. तर महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तुझी तुम्ही जेव्हा बेडवर लावता, बेड हा जवळपास चार फुटाचा असतो, म्हणजे पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस सेंटीमीटरच्या अंतर असतं दोन बेडमधलं. त्यामुळे योग्य अंतर पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस सेंटीमीटरच्या जवळपास असायला हवं बेडमधलं अंतर, म्हणजे ह्या प्रकारचं. आणि रोपामधलं किंवा झाडांमधलं अंतर हे अडीच फूट, दोन ते अडीच फुटाच्या जवळपास असायला हवं. तेव्हा काय होतं, भेंडी जेव्हा मोठी होते तर ती पसरायला लागते. पसरल्यामुळे एकदम कमी जर समजा तुम्ही पावलीवर लावलं, म्हणजे पावली म्हणजे एक एका फुटाच्या अंतरावर जर लावलं तर त्याला पसरण्यासाठी जागा भेटत नाही. म्हणून नेहमी भेंडीमधलं अंतर दोन ते अडीच फुटाच्या जवळपास असायला हवं. त्याने होतं काय की त्याला ज्या प्रकारच्या भेंडा ओक्रोपॉट्स, भेंडी ओक्रो ओक्रोपॉट्स ज्याला आपण म्हणतो इंग्लिशमध्ये, त्याचं प्रमाण वाढायला लागतं, फळधारणा चांगली होते, योग्य प्रमाणात त्याला न्यूट्रिएंट्स भेटतात त्या झाडाला आणि ते घेर करायला लागतं. म्हणून दोन दोन झाडांमधलं अंतर किंवा दोन रोपांमधलं अंतर हे पंचवीस ते तीस सेंटीमीटरच्या जवळपास असायला हवं. त्यानंतर आपण आता आपण पाहूया खत व्यवस्थापन. आता झाली आपली भेंडी वगैरे लागवड करायची ही सर्व एकंदरीत माहिती की एका एकराला किती लागते. दुसरी गोष्ट, जमिनीचा पोत कसा असायला हवा, जमीन कशा प्रकारे तुम्हाला भुसभुशीत करून घ्यायची. त्यानंतर जेव्हा आपण जमीन भुसभुशीत करून घेतो त्यावेळेस जमिनीची जे सुरुवातीला आपण तयारी करतो जमिनीची, त्यावेळेस सात ते दहा टन हे कंपोस्ट खत किंवा शेणखत तुम्ही टाकायला हवं, जेणेकरून ज्या प्रकारचे ज्या प्रकारे झाडाला न्यूट्रिएंट्स वगैरे पाहिजेत किंवा बाकीच्या काही गोष्टी जे पीक वाढण्यासाठी, फळधारणेसाठी महत्त्वाचं असतं, न्यूट्रियंट्स असतात, तर ते भेटण्यासाठी तुम्हाला सात ते दहा टन जवळपास एका एकराला शेणखत किंवा कंपोस्ट खत लागतं. त्यानंतर युरिया, डी ए पी हा पण कशा प्रकारे द्यायचे. युरिया तुम्हाला चाळीस ते पन्नास किलो लागतो जवळपास, पण ते एकदाच द्यायचं नसतं, त्याचे पण दोन भाग करायचे. एक वीस ते पंचवीस किलोचा पहिला भाग, जेव्हा तुमची आपण भेंडी लावतो, भेंडी लावल्यानंतर पंधरा ते वीस दिवसानंतर जेव्हा झाड वर यायला लागतं किंवा रोप वर यायला लागतं, तर थोड्या थोड्या प्रमाणात भेंडीच्या बाजूला, म्हणजे एकदम मुळाच्या जवळ नाही, मुळापासून थोडंसं अंतरावर काय करायचं की थोडं थोडं मुळाला देत राहायचं, मुळाच्या बाजूला द्यायचं. सर्व जेव्हा देणं होतं त्याच्यानंतर तुम्ही काय करायचं की थोडंसं पाळी मारून घ्यायची. आपण ज्या प्रकारे मग पाळी वगैरे मारतो, पाळी मारून घ्यायची आणि पाणी द्यायचं त्याला. ही झाली पहिली वेळेस. त्याच्यानंतर तुम्हाला तीस ते पस्तीस दिवसानंतर परत एकदा हीच प्रोसेस परत रिपीट करायची, पण आता मुळाच्या कडेला दिलं तरी चालते. होतं काय की पंधरा दिवसाचं रोप हे नाजूक लहान बाळासारखं असतं, त्यामुळे त्याची तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. रोप जळू नये म्हणून डायरेक्ट युरिया हा द्यायचा नसतो. युरियाचं काम काय की हाईट वाढवायचं, म्हणजे खास करून ग्रोथसाठी असतं, ते हाईट वगैरे वाढवतं, त्यामुळे युरिया द्यायचं असतं की रोपाची चांगली हाईट वाढायला पाहिजे. त्याच्यानंतर आपण पाहूया, युरिया झालं, D A P. D A P म्हणजे डाय अमोनियम फॉस्फेट. याच्या हा फॉस्फरस आणि नायट्रोजनचा प्रमुख स्रोत आहे. डी ए पीमध्ये जवळपास अठरा टक्के हे नायट्रोजन असतं आणि सेहेचाळीस टक्के फॉस्फरस वगैरे असतं. तर होतं काय की याचं जे प्रमुख काम आहे तर ते म्हणजे काम काय आहे तर मुळाची अधिक चांगल्या प्रकारे वाढ होणे, मूळ अधिक मजबूत होणे. त्यामुळे जेव्हा आपण रोप लावतो, हे डी ए पी टाकायचं कधी असतं, जेव्हा रोप आपण जेव्हा रोप लावतो तर त्याच्या बाजूला जे मूळ आहे त्याच्या बाजूला डाय अमोनियम फॉस्फेट टाकायचं असतं, थोड्या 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 प्रमाणात. होतं काय की पंचवीस किलोमध्ये तुमचं पूर्ण एकरभर रान होतं. एकरभर रानामध्ये तुम्हाला फक्त पंचवीस किलो टाकायचं. याचं प्रमुख कारण डी ए पी टाकण्याचं, मुळं वगैरे मजबूत ठेवतं. दुसरी गोष्ट, तुमची फळधारणा, फुल फुलधारणा हे योग्यवर करतं. योग्य वेळेवर यायची असेल तर डी ए पी टाकायला पाहिजे. त्यानंतर याच्यामुळे उत्पादन क्षमतासुद्धा वाढते. म्हणून जेव्हा आपण लावतो, रोप लावतो, तर त्या रोपाच्या बाजूला खड्डा करून छोटासा खड्डा करायचा, त्याच्यामध्ये थोडं थोडं डी ए पी टाकायचं. दुसरी गोष्ट काय की जर समजा डी ए पी तुम्ही नंतर टाकलं तर फायदा होतो का, तर नाही होत, कारण त्याचे ऑलरेडी मूळ ज्या प्रकारे मजबूत व्हायला पाहिजेत तेवढंच झालेलं असतं. त्यामुळे सुरुवातीलाच डी ए पी टाकायचं असतं. आपण जस ज्याप्रमाणे युरिया नंतर टाकतोय पंधरा ते वीस दिवसानंतर किंवा पस्ती दुसरा टप्पा पस्तीस ते चाळीस दिवसानंतर, तर तसं करायचं नाही डी ए पीला. डी ए पीचं काम मुळं मजबूत करायचं असतं, म्हणून सुरुवातीलाच जेव्हा आपण रोप लावतो त्यावेळेसच डी ए पी द्यायचं असतं. त्यानंतरचं तिसरं जे खत आहे म्युरेट ऑफ पोटॅश, ज्याला आपण एम ओ पी पण म्हणतो, यामध्ये पोटॅशियमचं प्रमाण जवळपास साठ टक्के असतं. याचं काम काय की शेंग, फळधारणा वगैरे सुधारणं, याचा पोत सुधारणं, म्हणजे एकंदरीत झाडाचा झाड मजबूत, टिकाऊ आणि सुंदर राहायला पाहिजे. हे टाकण्याची पद्धत कशी आहे माहिती आहे का? जेव्हा आपण डी ए पी टाकतो पंचवीस किलो जवळपास आपण सांगितलेलं आहे, एका एकरसाठी पंचवीस किलो जेव्हा डी ए पी टाकतो त्या डी ए पीमध्येच वीस किलो एम ओ पी टाकायचं मिक्स करून आणि नंतर मुळाच्या बाजूला थोडंसं अंतरावर द्यायचं. याचं महत्त्वाचं काम म्हणजे एम ओ पीनं होतं काय की त्याच्यामध्ये असतं पोटॅशियम क्लोराईड, जवळपास साठ टक्के पोटॅश असतं, के टू ओ ज्याला म्हणतात ते. तर याचं महत्त्वाचं काम आहे शेंगा, पुन्हा आणखीन फळं जे येतात, म्हणजे आपण ज्याला म्हणतो की शेंगा सुधारणे, फळधारणा वगैरे येणे, रोगप्रतिकारक क्षमता वाढवणे. खास करून जेव्हा तुम्ही एम ओ पी टाकता त्यामुळे होतं काय की झाडाची रोगप्रतिकारक क्षमता ही वाढते, त्यामुळे झाड मजबूत टिकाऊ राहतं आणि नेहमी हिरवीगार राहतात. फळधारणा वाढते, फळं चांगल्या प्रकारची येतात, फुलांचं प्रमाण वाढतं. आणि नेहमी एक लक्षात ठेवायचं, तुम्ही जर समजा झाडाचे फळं जर तोडले नाहीत तर नवीन फुलं येणार नाहीत. त्यामुळे नेहमी तुम्ही तुमच्या झाडाचे फळं जेवढे तोडशाल तेव्हा फळं जास्त लागायला लागतात, सॉरी फुलं जास्त लागायला लागतात. फुलं जास्त लागले म्हणजे परत फळधारणा जास्त होते. म्हणून नेहमी कटई ही योग्य वेळ. भेंडी पिकावर येणारे रोग तसा जर विचार केला तर बऱ्याच प्रकारचे येतात. त्यामध्ये खास करून पांढरी माशी किंवा मावा हे त्रासदायक असतात. पांढरी माशी आणि मावा म्हणजे पांढरी माशी हे काय करतं की झाडातला रस शोषून घ्यायचं काम करतं आणि झाडाला कमकुवत करतात. आणि दुसरी गोष्ट, काही वेळेस ते विषाणूजन्य रोग पसरवण्याचं सुद्धा काम करतात. म्हणून त्यांचा योग्य प्रकारे विलाज केलाच पाहिजे. म्हणजे काय करायचं तुम्हाला एक सांगतो, ऑर्गॅनिक म्हणू शकता त्याला, कारण मी जे करतो ते सांगतो.
तीस एम एल लिंबोळी तेल किंवा निंबोळीचा जो अर्क असतो तर त्याची फवारणी आठवड्यातून एकदा तरी नेहमी करायला हवी. तीस एम एल निंबोळी तेल घ्यायचं, त्याची फवारणी पूर्ण एकदम चांगल्या प्रकारे करायची. आणि तुम्ही माव्यासाठी जर करत असाल तर खास करून एक काम करायचं, जेव्हा तुम्ही फवारणी आपण सरळ दिशेने करतो म्हणजे अन्नद्रव्य देण्यासाठी, पण जेव्हा मावा आणि पांढरी माशीसाठी आपण जेव्हा फवारणी करू तेव्हा उलट्या दिशेने, म्हणजे खास करून मावा हा पानाच्या खालच्या साईडला चिपकलेला असतो, त्यामुळे फवारणी कधीही म्हणजे जेव्हा मावासाठी किंवा पांढऱ्या माशीसाठी फवारणी करता तेव्हा असं मध्ये जास्त वेळ द्या थोडंसं, काय फरक पडत नाही, काय होईल जास्तच म्हणजे काय म्हणतात त्याला फवारणीला थोडासा वेळ जास्त लागेल, पण प्रॉपरली द्या जेणेकरून मावा आणि पांढरी माशी ही नष्ट होईल. त्यानंतर जर समजा तुम्हाला पांढऱ्या माशीचा जास्तच प्रादुर्भाव जर दिसत असेल झाडामध्ये तर एक वीस पंचवीस पिवळे जे चिकट जे आपण म्हणतो ना सापळे असतात तर ते लावा. एका एकरमध्ये एक वीस ते पंचवीस बसतात. त्याने होतं काय की ते माशीला आकर्षित करतात आणि तुम्हाला भेंडीला तंदुरुस्त ठेवण्याचं काम करतील, म्हणजे जर समजा तुम्ही जर सापळे लावले तर. त्यानंतर होतं काय की भेंडीवर पडणारी आळी जी फळधारणा झालेली असते तिला खाते वगैरे, तर यासाठी एक चांगला उपाय आहे जे मी करतो. काय करा, <clears throat> निंबोळीचा जो अर्क आहे मी तुम्हाला दाखवतो. निंबोळीचा जो अर्क, हा निंबोळीचा अर्क आहे, तुम्ही इथे पाहू शकता. हा हा योग्य प्रकारे चाळून घ्यायचा असतो, हा योग्य प्रकारे चाळून घ्यायचा. त्यानंतर हा नंतर एक वीस लिटर पंपात जो वीस लिटरचा किंवा पंधरा ते वीस लिटरमध्ये एक पंप असतो, बरोबर आहे, त्यामध्ये टाकून याची फवारणी करायची. याने काय होतं की त्या अळीवर नियंत्रण योग्य प्रकारे करता येतं. आणि हे स्वस्तातलं मस्त आहे. तुमच्या शेतामध्ये एखादं निंबोळीचं झाड असेल तर निंबोळ्या जमा करून ठेवा उन्हाळ्यामध्ये. त्यानंतर अशा प्रकारच्या ती जी टाकी पाहायला लागली ती मागची त्या विहिरीपासली, तर त्या टाकीमध्ये आम्ही जवळपास नाही जरी म्हटलं तरी पंचवीस ते तीस किलो निंबोळी टाकलेली आहे. त्या आठवड्यातून म्हणा किंवा एक दोन तीन दिवसाला करत असतो मी फवारणी, तर खास करून याची करतो. मस्त स्वच्छ पंप धुवून घ्यायचा, त्यामध्ये तुम्ही अशा प्रकारे डायरेक्ट त्या याच्यामध्ये टाकून द्यायचं.
हे जे आहे ऑलरेडी तुम्हाला चाळणी भेटते ज्याच्यामध्ये हे टाकायचं. नंतर याच्यामध्ये जे रेसिड्युअल्स राहील, म्हणजे जे हे हे निंबोळी वगैरे राहील, ह्या निंबोळ्या राहतात ना, परत त्या निंबोळ्या काढायच्या, जिथं आपण निंबोळ्या आपण भिजत घातलेल्या आहेत त्याच्यात टाकून द्यायच्या परत. तर हे एक चांगल्या प्रकारचं आहे, त्या आठवणीने करायचं. त्यानंतर तुम्ही माझ्या मागे पाहू शकता एक दोन तीन टाक्या आहेत. मी जवळपास पूर्णपणे ऑर्गॅनिक फवारणी करतो. ह्या ज्या तीन टाक्या दिसायला लागल्यात तर त्या मधल्या टाकीमध्ये आणि या टाकीमध्ये एकामध्ये जीवामृत आहे, एकामध्ये पंचगव्य, एक टाकी जीवामृताची आहे, एक पंचगव्याची आहे. त्याची फवारणी नित्य नियमाने दोन दिवसाला मी करतच असतो. आता पावसाचं प्रमाण आहे सोडा, म्हणजे सारखा जर पाऊस लागून असेल तर थोडंसं एकात दोन दिवस लेट होतं, परंतु जमलं तितकं एक दिवस आड करून याच्या फवारण्या करायच्या. त्यानंतर आपण पाहूयात शेंगा, म्हणजे आपण <laughs> ज्याला भेंडी म्हणतो, भेंडीच्या शेंगा आणि पाने खाणारी जी अळी आहे त्याच्यावर जर नियंत्रण आणायचं असेल तर तुम्हाला निंबोळी अर्क किंवा निंबोळी तेल याची फवारणी करायची आहे. निंबोळी अर्काची, सॉरी, तर निंबोळी तेलाची आपण फवारणी सांगितली आहे की मावा आणि पांढऱ्या माशीवर. तर निंबोळी अर्काची फवारणी याच्यासाठी की जी पाने आणि शेंगा खाणारी जी अळी आहे त्या अळीवर जर नियंत्रण आणायचं असेल तर बॅव्हेरिया बॅसिलस म्हणून एक दुसरी एक सुद्धा फवारणी असते जी जैविकमध्येच येते. आणि आपली जर स्वतःची नैसर्गिक जर करायची असेल तर निंबोळीचे झाड, त्याच्यापासून भेटलेल्या निंबोळ्या त्यांना भिजत घालायचं मस्त एक पंधरा वीस दिवस म्हणा किंवा जास्त दिवस तुमच्या मनाने, जेव्हा जोपर्यंत तुम्हाला वाटतं की हा शंभर टक्के अर्क नाही झाला ते घ्यायचं, एक लिटर मस्त घ्यायचं. आता मी जो ज्या प्रकारे तुम्हाला डब्बा दाखवला होता त्या डब्बाभर घ्यायचं, एका पंपामध्ये टाकायचं. त्याच्यासोबत जे तुम्हाला जेव्हा आपण भाजीपाला पिके वगैरे आपल्या शेतामध्ये पिकवतो तेव्हा शेतकऱ्याचं म्हणा किंवा पिकवणाऱ्याचे एक स्वतःची जबाबदारी म्हणून जस ज्याप्रमाणे आपण चांगल्या प्रकारच्या गोष्टी खातो म्हणजे रस रसायनमुक्त वगैरे, त्याप्रमाणे मला पण असं वाटतं की मी जेव्हा लोकांना देतो तेव्हासुद्धा कमीत कमी रसायनाचा वापर केला पाहिजे, रासायनिक फवारण्या वगैरे, कारण ते कोणाच तरी तोंडात जाणार असतं, कोणाच तरी पोटात जाणार असतं, त्यांना काहीतरी उद्भवू नये. आणि आजकाल तर तुम्हाला माहिती आहे सर्व गोष्टी रासायनिक झालेल्या आहेत, हायब्रिड खायला लागलेत लोक. तर एक जेन्युइन पर्याय म्हणून किंवा मग एक जेन्युइन फिलिंग म्हणून आम्ही जमलं तितकं याच्यावर जे फवारण्या करतो तर त्या रासायनिक किंवा जैविक असतात, जेणेकरून ते खाण्यासाठी चांगलं असायला पाहिजे. भलेही ते दुसरं दुसरं कोणीतरी खात असेल, पण कमीत कमी त्यांची त्यांच्या तब्येतीची काळजी घेणं हे सुद्धा आपलं कर्तव्य असतं. म्हणून जेवढ्या फवारण्या आहेत त्यामध्ये जास्तीत जास्त रासायनिक करतो मी. एक निंबोळी अर्क, दुसरी गोष्ट जीवामृत, ताक, गोमूत्र आणि तिसरं असतं ते अद्रक लसूणचा जो एक प्रकारचा पेस्ट म्हणण्यापेक्षा आपण अर्क असतो, सॉरी अद्रक लसूण नाही, हिंग आणि लसूण यांचा एक पेस्ट करायचं, मस्त कुटून घ्यायचं. त्याच्यामध्ये एक एका लिटर पाण्यामध्ये एका लिटर पाण्यामध्ये म्हणण्यापेक्षा एक शंभर ग्रॅम आपण लसूण घ्यायचा, एक दहा ग्रॅम हिंग घ्यायचं, त्यांना मस्त कुटायचं, त्यानंतर त्या पाण्यामध्ये मिक्स करायचं, त्याला एक दिवस ठेवायचं आणि नंतर तुम्ही फवारणीसाठी वापरू शकता. होतं काय याने की तुम्ही कोणत्याही प्रकारचं रासायनिक म्हणजे कीटकनाशक वगैरे वापरत नाही, त्यामुळे हे जे आहेत ना ते प्रभावी आहेत बरं का, याने सुद्धा कंट्रोल होतं. फक्त एक काय होतं की तुम्ही रासायनिक कीटकनाशक हे चार आठ दिवसाला जर यूज करत असाल तर हे दोन दिवसाला करावं लागेल, काय हरकत नाही, पण कोणाच तरी तब्येत चांगली राहणार आहे आपल्यामुळे, त्यांना पण एकदम जैविक म्हणा किंवा आरोग्यदायी खायला भेटेल. त्यामुळे ह्या गोष्टी नक्की करा की रासायनिक फवारण्या जितक्या जमतील तितक्या करा आणि ते स्वस्तात मस्त असतात. बाहेरचं तुम्ही जर घ्यायला गेले तर एक चारशे पाचशे रुपये लिटरच्या हिशोबानुसार असतं, पण ते तुम्ही तेच जर घरी बनवायचं म्हटलं, जसं की बघा उन्हाळ्यामध्ये लिंबोळ्या जमा केल्यात मी, त्यानंतर त्याचा अर्क करण्यासाठी पाण्यामध्ये भिजवत घातल्यात. काय त्यामध्ये लागणार आहे, ते लिंबोळीसाठी टाकून ठेवलेलं आहे उन्हाळ्यापासून, ते आपलं आपलं भिजत राहतं. जेव्हा गरज पडली धरला, एक लिटरचा छोटासा डब्बा होता माझ्याकडे, तो डब्बा घेतला, भरून टाकला आणि केली फवारणी. त्यासोबतच ताक वगैरे आम्ही यूज करतो. आम आपल्या घरी पाहिलं असेल तुम्ही व्हिडिओमध्ये एखाद्या की गाई वगैरे असल्यामुळे माझ्याकडे ताक पण भरपूर प्रमाणात होतं. तर ताक होतं तर काय होतं की जेव्हा तुम्ही फवारणी करता तर असं समजा की दहा लिटरचा जो पंप असतो त्याच्यामध्ये एक लिटर ताक टाकायचं आणि त्याची फवारणी करायची. त्याने काय होतं की जे याच्या प्रकार याच्यावर जे चिकटपणा वगैरे आहे, पुन्हा आणखीन पानावर पडणारी अळी वगैरे आहे, त्यांना कंट्रोल करण्याचं काम करतं. आणि खास करून बुरशीजन्य रोग जे असतात तर ताक हे चांगल्या प्रकारे बुरशीजन्य रोगांना कंट्रोल करायचं काम करतं, म्हणून ताकाची फवारणी करायची. त्यानंतर तुम्हाला जर समजा न्यूट्रिएंट्स वगैरे पाहिजेत असतील तर आपल्याकडे काय म्हणतात त्याला, जीवामृत वगैरे आहे, पंचगव्य आहे, यांची फवारणी रेग्युलर करायची मस्त दोन तीन दिवसाला वगैरे. हे अशा प्रकारचं आहे बघा. आम्ही जमलं तितकं नैसर्गिक फवारणी करतो. त्यानंतर आपण पाहू की याचं उत्पादन वगैरे काय असतं एकरी. पाहिलं आपण पाहिलेलं आहे की फवारण्या वगैरे कशा प्रकारे करायच्या. आता आपण एक कॅल्क्युलेशन करू की एकरी उत्पादन काय असायला हवं. महत्त्वाची गोष्ट, चाळीस ते पंचेचाळीस दिवसामध्ये तुमची भेंडी पहिली तोडणी येते, तिथून प्रत्येक दोन दिवसानंतर तोडणी करायची असते. जर विचार जर केला तर आता ते तुमच्या सोयीवर वगैरे आहे की तुम्ही कशा प्रकारे त्याची काळजी घेता, त्यानुसार एक पन्नास ते शंभर क्विंटलचा अंदाज धरून चला एकरी एकरी उत्पादन. आता ते डिपेंड करतं की तुम्ही कशा प्रकारे काळजी घेतली आणि मार्केटमध्ये भाव काय आहे सध्या. कारण कसं असतं माहिती का, मागणी आणि पुरवठ्यावर मार्केटमध्ये भाव ठरवला जातो. जर समजा मागणी जास्त असेल आणि पुरवठा कमी असेल तर भाव नेहमी चांगला भेटतो. आणि मार्केटमध्ये पुरवठा भरपूर झालेला आहे, म्हणजे माल भरपूर आहे पण मागणी कमी आहे, तेव्हासुद्धा भाव कमी भेटतो. म्हणून काळजी घ्यायची, अशा वेळेस लावायचं की ज्या वेळेस मार्केटमध्ये पुरवठा कमी झाला पाहिजे मालाचा, म्हणजे मार्केटमध्ये खूप कमी प्रमाणात असली पाहिजे भेंडी. आता जर विचार जर केला तर गावा गावामध्ये मोजकेच काही लोक आहेत की ज्यांच्याकडे भेंडी आहे आणि माझ्याकडे सुद्धा भेंडी आहे. मला दरवेळेस असं दूर वगैरे जायची गरज नाही. आमच्या जवळच इथं जे आठवडी बाजार भरतो तिथं मी प्रत्येक दोन दिवसाला भेंडी वगैरे नेऊन देतो. मला तीस ते पस्तीस रुपये ते व्यक्ती, समोरील व्यक्ती भाव देतो. माझी नाही जरी म्हटलं चाळीस ते पन्नास किलो भेंडी प्रत्येक दोन दिवसाला निघते. सध्या आपल्या भेंडीचा आकार हा छोटा आहे, त्याला झालेले आहेत बघा जवळपास एक साठ ते पासष्ट दिवस झाले, साठ पासष्ट दिवस झाले, त्यामुळे सध्या ठीकठाक आहे. व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं प्रेम असंच राहू द्या. धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.